सर्वांना नमस्कार, जय भीम. गेल्या काही वर्षापासून वंचित बहुजन समाजाचं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारं स्वतंत्र स्वाभिमानी राजकारण महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभं होत असताना वंचित बहुजन आघाडीवर सातत्यानं भाजपाची बी टीम असल्याचा, काँग्रेसची बी टीम असल्याचा आरोप सातत्यानं लागत आलेला आहे. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की एका बाजूला स्वतंत्र स्वाभिमानी वंचित बहुजन समाजाचं गेल्या शेकडो हजारो वर्षाच्या नंतर एक प्रचंड मोठं राजकीय आंदोलन श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात उभं झालं. हे स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण हाणून पाडण्यासाठी नेहमीप्रमाणे गेल्या 70 वर्षामध्ये जे काँग्रेस पार्टीनं डावपेच आणि चालाखी करून या महाराष्ट्रात, देशामध्ये स्वतंत्र वंचित बहुजन समाजाचं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राजकारण त्यांनी नेस्तनाबूत केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजही त्या चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. मी या सगळ्या लोकांना माझा साधा प्रश्न आहे की ज्या जनसंघाची स्थापना श्यामाप्रसाद मुखर्जींनी केली, ते श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. काँग्रेसमधूनच बाहेर पडून भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. ज्यांनी RSSची स्थापना केली ते डॉक्टर हेडगेवार, हे डॉक्टर हेडगेवार सुद्धा विदर्भाच्या काँग्रेसचे सचिव होते. विदर्भाचे काँग्रेस सचिव राहिलेले हेडगेवार यांनीच पुढे चालून RSSची निर्मिती केली. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे काँग्रेसमधूनच जन्माला आलेले संघटना आणि पक्ष आहेत, त्यामुळे यांना वेगळं समजण्याची तुम्ही कृपा करून भूल करू नका. याचा अर्थ स्पष्ट आहे की एखादा व्यक्ती भाजपाचा पर्याय काँग्रेसमध्ये शोधतो, याचा अर्थ असा आहे की हरिजन शब्दाचा पर्याय दलित शब्दामध्ये शोधण्यासारखा आहे. त्यामुळे हा पर्याय नाही आहे. ह्या दोन्ही राजकीय पक्षांची संस्कृती एक आहे, यांचा धर्म एक आहे, यांचा विचार एक आहे. हे धर्मवाद, जातीवाद आणि इथल्या वर्णव्यवस्थेला आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेला समर्थन करणारी माणसं आहेत. ही परंपरागत राजकीय पक्ष आहेत. हे पक्ष बिलकुल फुले शाहू आंबेडकरवादी विचाराला मानत नाहीत. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो अपप्रचार चालू आहे, या अपप्रचाराला आपण कृपा करून बळी पडू नका. कारण या सगळ्यांचे जे विषारी दात आहेत, हे विषारी दात फार कमी लोकांना लक्षात येतात. पण आपल्या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करणार आहे की एका बाजूला संविधानाची भीती घालायची, संविधानाची भीती घालणाऱ्या लोकांना मी स्पष्टपणे सांगतोय की आपल्यातल्या सगळ्या लोकांना विचारा, जे स्वतःला विचारवंत म्हणतात, संविधानाचे अभ्यासक म्हणतात, संविधानाचे रक्षक म्हणतात, त्या सर्वांना एक साधा प्रश्न विचारा की आपल्या देशाच्या संसदेला संविधान बदलण्याचा अधिकार आहे का? या संविधान बदलण्याचा अधिकार संसदेला आहे का?
तर याचं उत्तर तुम्हाला मिळेल. कारण ही सगळी माणसं आपलं ज्याच्यावर प्रेम आहे त्या संविधानाची भीती घालून, म्हणजे हिंदूंना मुसलमानांची भीती, मुसलमानांना हिंदूंची भीती, त्याच पद्धतीनं देशातल्या संविधानप्रेमी जनतेला संविधानाची भीती घालून त्यांच्यावर राज्य करण्याचा हा एक प्रचंड शातीर आणि चालाक राजकारणाच्या कपट कारस्थानाचा भाग आहे. याला अनेक लोक बळी पडलेले आहेत. त्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी 2 सप्टेंबर 1953ला या देशाच्या राज्यसभेमध्ये या देशाच्या संविधानाला जाळून टाकण्याची भाषा केलेली आहे, भाषण केलेलं आहे. के. एन. काटजू नावाच्या एका गृहस्थाला, राज्यसभेच्या गृहस्थाला उत्तर देत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले आहेत की जर भारताचं संविधान, या देशातली गरिबी, या देशातली बेरोजगारी, या देशातला अन्याय, अत्याचार आणि असमानता हे जर थांबू शकत नसेल तर त्याला जाळणारा पहिला मी असेल. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या माध्यमातून इथल्या लोकांचं जर शोषण होत असेल तर ते शोषण बाबासाहेब आंबेडकरांना मुळात मान्य नव्हतं. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, बाबासाहेबांचं नाव घेऊन आणि संविधानाचं नाव घेऊन या देशातल्या आंबेडकर प्रेमी आणि संविधान प्रेमी जनतेला या देशामध्ये परत गुलाम बनवण्याचं जे षडयंत्र आखलं जात आहे त्याला कृपा करून आपण बळी पडू नका. मी या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेल की इतिहासामध्ये जितकेही स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकीय नेते आणि राजकीय पक्ष निर्माण झाले ते सगळे काँग्रेस पक्षानं गिळंकृत केलेले आहेत. या काँग्रेसवाल्यांनी कधी RSSला संपवलं नाही, पण या काँग्रेसवाल्यांनी या देशातल्या आंबेडकरवादी रिपब्लिकन चळवळ असेल, बहुजनांची चळवळ असेल, वंचितांची चळवळ असेल, त्या चळवळी आणि ते नेते मात्र बदनाम करून संपवण्याचं काम केलेलं आहे. इतर सगळे नेते, खास करून आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना रासू गवईसारखे नेते माहीत असतील, ज्यांनी काँग्रेससोबत उभी हयात इमानदारीनं काम केलं आणि काँग्रेसलाच कायम सपोर्ट केला. Seat or no seat, seat दिली तरी आणि नाही दिली तरी आम्ही काँग्रेससोबतच राहणार, अशा भूमिका घेणाऱ्या रिपब्लिकन चळवळीची आज अवस्था काय आहे? ही अवस्था आज बेचिराख आहे, उद्ध्वस्त आहे, नेस्तनाबूत आहे. पण याही प्रक्रियेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांनी मात्र एक स्वतंत्र स्वाभिमानी राजकीय अस्तित्व आणि राजकीय आंदोलन जिवंत ठेवलेलं आहे. ते आज शक्तिशाली आहे, पण काही दुष्प्रचारामुळे त्या आंदोलनाला खीळ बसवण्याचे प्रयत्न चालू आहेत. मी आपल्या सर्वांना एक अत्यंत महत्त्वाची विनंती करून थांबणार आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा हा संघर्ष आमच्या महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला समजून घेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की our struggle is not for few job and concession. कुठल्या सवलतीसाठी आणि नोकरीसाठी आपला संघर्ष नाही आहे. हा संघर्ष या देशाच्या बहुजन समाजाला या देशाचा राजा बनवण्याचा आहे. Our struggle is not for few job and concession, but we have large goal to achieve.
That goal is to become the ruler of this land. Babasaheb आंबेडकरांचा हा सिद्धांत ज्यांच्या लक्षात येईल त्यांनाच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका लक्षात येईल. बाबासाहेबांचा छोटी सवलत भेटली पाहिजे, विहार भेटलं पाहिजे, मंदिर भेटलं पाहिजे, मस्जिद भेटलं पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, रोड झालं पाहिजे, पाणी भेटलं पाहिजे आणि सवलती भेटल्या पाहिजे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या वंचित बहुजन समाजाला या देशातला मुख्य राज्यकर्ता बनवण्याची भूमिका होती आणि तीच भूमिका घेऊन आज बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी या देशामध्ये काम करत आहे, महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. आपण कृपा करून कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. कारण हा लढा फक्त पोटाचा आणि भाकरीचा नाही आहे, हा लढा या देशातल्या अस्मितेचा आहे, आपल्या अस्तित्वाचा आहे. आणि हजारो वर्ष ज्यांना सत्ता आणि संपत्ती कधीही दिल्या गेलेली नाही त्या लोकांना सत्ता आणि संपत्ती देणं यासाठी हा लढा आहे. नई बोटल में पुरानी दारू यासाठी हा लढा नाही आहे. हा नेता त्या पार्टीत, तो नेता या पार्टीत, ह्याचं घर त्याच्या पार्टीत, त्याचं घर याच्या पार्टीत, ही एकाच कुटुंबातली माणसं काँग्रेस आणि भाजपाच्या माध्यमातून, सेना आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून आलटून पालटून महाराष्ट्रावर आणि देशावर राज्य करतायत. या घराणेशाहीला जी शेकडो वर्षापासून सत्तेमध्ये बसलेली आहे त्याला उखडून फेकणं हे जास्त महत्त्वाचं आहे. हे काम येणाऱ्या काळात आपण सर्वजण मिळून करूया. मला वाटतं एक शायर म्हणतो वसीम बरेलवी की कल के नौसिखिए सिकंदर हो गए और हल्की हवा के झोंके बवंडर हो गए. मैं लड़ता रहा उसूलों की जंग, मैं कतरा ही रहा लोग समंदर हो गए. ही उसूलों की जंग आहे, ही सिद्धांत आणि विचार आणि स्वाभिमानाची लढाई आहे. ह्या लढाईमध्ये आपल्याला लवकरच यश भेटणार आहे. फक्त दिशाभ्रमित होऊ नका, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.